विद्यानिकेतन पी.एम.हायस्कुल साकोरी इयत्ता 10वी सतत 11 वर्ष 100% निकालाची परंपरा कायम. PM हायस्कूलचे यशस्वी गुणवंत विद्यार्थी. प्रथम क्रमांक पोखर आर्यन रमेश 91.40, खोमने सोनाली बाळू 89.20, गाडगे भक्ती संतोष 86.89 क्रमांकाने उत्तीर्ण होऊन PM हायस्कूलची सतत 11 वर्ष 100% निकालाची परंपरा कायम राखली. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या मुलांची शाळा अशी ओळख विद्यानिकेतन स्कूल, कॉलेज आणि हायस्कूल या युनिटची आहे. स्वयं अर्थसहाय्य या तत्वावर चाललेली ही खाजगी शाळा अत्यंत माफक फी घेऊन उच्च दर्जाचे शिक्षण मुलांना देत आहे. आंबेगाव, जुन्नर, पारनेर आणि शिरूर तालुक्यातील हजारो विद्यार्थी या शिक्षणाचा लाभ घेतात. याच शाळेतील इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी चालू शैक्षणिक वर्षा स्पर्धा परीक्षेत 180 गोल्ड मेडल मिळवून नवा विक्रम केला. ग्रामीण भागातील अत्यंत कमी फी असणारी एकमेव शाळा अशी या शाळेची ओळख मिळवली आहे. संस्थेचे अध्यक्ष पांडुरंग साळवे यांनी प्राचार्य आणि सर्व शिक्षकांचे कौतुक केले. तसेच चालू वर्षापासून नीट, JEE, CET या परीक्षांचे क्लास माफक फीमध्ये चालू केले आहेत. त्यालाही विद्यार्थ्यांचा मोठा प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. सन 2024-25साठी सध्या ॲडमिशन चालू आहेत, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष पांडुरंग मनाजी साळवे यांनी दिली आहे. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, विद्यानिकेतन स्कूल, साकोरी.